देखते हैं अभी कारा कितने दम तक, कितने टाइम तक दगा को खिलाता है। हमारा दगा पहले ही फिट है, अभी कितने बॉल खा के फिट होता है देखेंगे। बहुत ही अच्छा डिसीजन यहाँ पे राहुल द्वारा।
तुला टोपले टोपले मी काय टोपले.
ये शॉट है कारा का, अभी तक मारा नहीं उतना तगड़ा।
काय रे अन्या, लई नाद आहे. चला तिथं खूप भीती लग्या. ए.
तुला इथं कॅमेरा लावून देऊ का मी सर्व साईडला काढू?
सर्व साईड काढू का आम्ही? बोल तू.
काढा ना.
हा.
माइनस माइनस सर्विस चेंज होती है यहाँ पे।
पावडं फक्त जरा लक्ष बस. कारण आज आपल्यालाच येणार. तुम्हाला आहे हा पाडला लावलं हे. आपल्या आतमध्ये कोण कोण आहे रे?
कारदार पाहिजे.
काय काय आपला टीम कोणता आहे पण? नाही ते आप- आप- आपला हा, आपली टीम कोणता आहे?
टीम येईल. नाही
तू खेळतोस कोणा तसा?
त्याच मला विचारायचं का हा पाहुणे.
आलू राहू भाऊ.
हा.
नाही.
बाबा बडं सुपर सुपर एक लिहिता तर.
काय रे, मी तर मस्तच लांब खेळतो.
Right ball, right ball.
ए राम भाऊ,
दगा मत दो.
काय रिकामी टाइम उद्योग करत बसतोय? ठेव खाली. ए मागे रे, डोकीच येते तुमची. ते जाऊ दे मोरदे, आपली मॅच एखाद बेस काढतो व्हिडिओ.
गेला गेला.
लोकल मॅच कशाला काढतो? कारा काय तुला ब्रँड वाटला का लोकल?
और यहाँ पे दगा के लिए इनाम आया है.
टीम आणणार होती ना तुम्ही?
नाही आली ना.
का रे?
दगा अगर कारा का शॉट वापस भेजेगा तो दगा को दो सौ रुपये
देव कणसला आले, देव कणसला ती नाही येत. मग परिण भाव कोणात आला?
असंच आलंय.
चुकीचा अर्थ काढू नका, बिन बाह्याचा बोललो मी, बाह्यांचा नाही.
नाही दुकान एकात घेऊन टाकला नाही ते. आता दुकानदाराने इकलाच नाही तर काय घेशील? आहेत ना हे वीस रुपये कोण
कंटिन्यू सर्वे. दगा आ गया कारा के सामने, जो होगा वो देखा जाएगा, पर सामने जाके रहूंगा. ज्याला वाघाचं काळीज म्हणतात तोच दग्गा. ऐन टायमाला कसं पण मारतो तोच दग्गा. दग्गा देणारा दग्गा. दग्गा को जो बख्शिश ऑफर किया गया था वहां पे वो बख्शिश गया. अंबापुर की शान, अंबापुर की शान, अंबापुर की पहचान दग्गा. यहाँ पे अपनी सुधबुध खोते हुए दग्गा.
दगा अचानक भयानक कधीतरी काहीतरी मारतो, त्याचा ब्लेम माझ्यावर नका करू तुम्ही, दगावर करा. गेम मध्ये सातत्य पाहिजे. ज्या वेळेला सगळं गाव खेळतो त्यावेळेला दगा इकडे तिकडे फिरतो. असू द्या, चालतंय. मी तर केव्हापासून बघतोय, या टीम बरोबर मॅच लावा, त्या टीम बरोबर मॅच लावा, फक्त दगा एकच बोलतोय, कुणाला पण येऊ द्या खेळतो छाती टोकपणे. नाव ठेवायला कुणाला काही वाटत नाही, बोलायला काय जातंय हो. समोर उभा राहून बघा, समोर कारा आहे, सिंहा समोर उभा राहिला तर वाघाचं काळीज लागतं या ठिकाणी.
पण तिथं खेळा नव्हता दुसरी टीम खेळायला कडक मोकळा हात म्हणलं कोणी.
पहिला पॉइंट दिला फक्त दगाला. काराला म्हटलं होतं आम्ही, दगा को खिला के ले जाओ,
कारा काराच आता इथं खेळा बाय आहे इथं बरोबर
उनको हमने ऐसा नहीं कहा था दगा दो दिन खाना ही नहीं चाहिए.
टीम आपण मग इथं चार बघितलं आणि इकडून नऊ चार मध्ये येतो.
मायना गेम
फायनल कसं खेळणार, कारण इकडे अरुणाबाद इकडे आता जर इथे येईल तर बाय आहे.
पॉइंट वेल पट्टी वेल शॉट, गेम ओव्हर. आणि आमची दगाला विनंती आहे, काराचे आलिंगन घ्यावं आपण, काहीतरी दोन तीन गुण येतील आपल्या त्याच्याकडनं.
पाहिजे बरोबर.